नमस्कार, चॅनल बीच्या स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजची दुर्गा या मालिकेच्या या भागात मी तुमचे खूप स्वागत करते. आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत संस्कृती फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय स्नेहल मठपती मॅडम. मॅडम, आपले स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, सुरुवातीला आपण आपल्या प्रेक्षकांना आपली कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा.
माझं माहेर वडणगे आणि आम्ही लहानपणापासूनच बघत आलेलो आहे की आमच्या घरी आमचे आई-वडील एखाद्याला मदत करणं किंवा कोणावर अन्याय होत असेल तर त्याची बाजू घेऊन त्याला न्याय मिळवून देणं हे नेहमीच आमच्या घरी चालायचं. त्यामुळे तेच संस्कार आमच्यावर झालेत व आम्ही समाजकारणात आलो. तर आमच्या घरी राजकारणात तसं आवड नव्हती अजिबात, पण राजकारणाच्या चर्चा वगैरे चालायच्या. म्हणजे गावातील कोणत्या संस्था फायद्याच्या आहेत, कोणत्या तोट्यात आहेत, कुठे भ्रष्टाचार होतो आहे किंवा ऑडिट वर्ग कोणता मिळाला, कसा मिळाला, तर ह्या चर्चा नेहमीच होत असत. पण आमच्या घरातलं कोणी राजकारणात नव्हतं. मी सासरे आले आणि माझ्या मिस्टरना राजकारणाची फार आवड. पण तिथेही प्रॉब्लेम असा होता की माझे मिस्टर हे शैक्षणिक क्षेत्रात होते, सासरे कस्टम सुपरिटेंडेंट, सासूबाई ह्या घरची शेती थोडी जास्त असल्याकारणाने त्या लोकांना घेऊन शेती करत होत्या आणि माझ्या चुलत सासूबाई आहेत त्या MSc होत्या, त्याही जॉब करत होत्या. म्हणजे जो तो आपल्या व्यवसायात होता, त्यामुळं राजकारणात असं कोणीच नव्हतं. पण माझी राजकारणाची तळमळ बघून, माझी राजकारणाची आवड बघून माझ्या मिस्टरनी मला सपोर्ट केला व मी राजकारणात आले. म्हणजे प्रसिद्धीपासून दूर असणारे पण पडद्यामागचे खरे सूत्रधार माझे मिस्टरच आहेत.
मग आता तुम्ही पार्श्वभूमी तर सांगितली की तुम्ही लहानपणापासून बघत आला की समाजकार्य, राजकारण, तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला सपोर्ट केलं, पण आपण सक्रिय व्हावं या सर्वामध्ये अशी काही घटना घडली का की ज्यामुळे तुम्ही सक्रिय होण्याचा विचार केला सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये?
म्हणजे कसं आहे, आमच्या माहेरी गोशाखान पद्धतच होतं, त्यामुळं मला आवड असूनसुद्धा मी काही करू शकत नव्हते. पण ज्यावेळेस मी सासरे आले तेव्हा माझ्या मिस्टरांनी माझं जे बघितलं सगळं, म्हणजे महिलांच्या विषयी मला काहीतरी करायचं आहे किंवा महिलांना न्याय द्यायचा आहे, तेव्हा त्यांनी मला सपोर्टच केला, म्हणजे माझ्यासोबतच ते राहिले, त्याच्यामुळे मी आले, बाहेर पडले.
मग आपण आता सध्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहात, तर आपण आता कुठल्या पदावरती काम करता आहात?
मी संस्कृती फाउंडेशनचे अध्यक्ष आहे. Kolhapur जिल्हा जंगम समाजाची महिला अध्यक्ष आहे. अखिल भारतीय वीरशैव समाजाची Kolhapur विभागीय अध्यक्ष आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब गटाची सांगली जिल्हा निरीक्षक या पदावर कार्यरत आहे.
अच्छा. त्याचबरोबर आपण जायंट्स क्लबच्या सुद्धा मेंबर आहात आणि त्यातून अनेक सामाजिक कार्य आपण केलेली आहेत, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
जायंट्सच्या माध्यमातून आम्ही वृक्षारोपण, परत आरोग्य शिबिर, गरजू मुलांना वह्या पुस्तके, शालेय साहित्य वाटप, अंध मुलांना भोजन, ऊसतोड कामगार महिलांना साड्या वाटप, वीटभट्टी कामगारांच्या मुलांना युनिफॉर्म, धान्य वाटप, तसेच सीमेवर लढणाऱ्या जवानांना राख्या पाठवणं, असे बरेच उपक्रम घेत असतो. आणि हे उपक्रम आम्ही घेत असताना केंद्रीय समिती सदस्य जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे मामा शहा यांचे मार्गदर्शन असते. आमच्या कामात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
अरे वा, बरेच वेगवेगळे उपक्रम आपण राबवताय. मग आपण राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी आहात, त्याचबरोबर आपण जायंट्स क्लबच्या सुद्धा सक्रिय कार्यकर्ते आहात. असं असताना आपल्याला संस्कृती फाउंडेशन एक नव्याने का स्थापन करावं असं वाटलं?
संस्कृती फाउंडेशन काढायच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की जेव्हा आम्ही पक्षाचं काम करतो किंवा जैनसारख्या सेवाभावी संस्थेचं काम करत असतो तेव्हा सर्वांच्यासाठी काही नियम असतात, एका चाकोरीतून जावं लागतं, तर त्या चाकोरीच्या बाहेर राहूनही आम्हाला काम करता यावं या उद्देशानंच आम्ही संस्कृती फाउंडेशनची स्थापना केली आहे.
अच्छा, मग कोणकोणते वेगळ्या पद्धतीचे उपक्रम आपण संस्कृती फाउंडेशनच्या तर्फे राबवता?
आम्ही संस्कृती फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना काही गारमेंटची मशीन घेऊन दिलेली आहेत, आरोग्य शिबिर, परत रस्त्याच्या कडेला जे गरीब लोक झोपलेले असतात त्यांना ब्लँकेट वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, परत बरेच म्हणजे असे उपक्रम जेणेकरून गावी आम्ही झिम्मा फुगडी स्पर्धा, दांडिया स्पर्धा, सुरक्षा सप्ताहामध्ये आम्ही वाहनांना रेडियम चिकटवणं, परत काही महिलांच्यामध्ये तंबाखू खाणं, मिश्री लावणं हे सुद्धा असतं. तर त्याचे दुष्परिणाम काय असतात त्याची पत्रकं काढून आम्ही ती भाजी मंडई, बस स्टँड, अगदी जिथं महिलांचे कार्यक्रम होतात तिथं वाटप केलेले आहेत. तर ह्या सगळ्याची दखल घेऊन पंचाक्षरी माहेश्वर पौराहित संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मला मठाधीशांच्या हस्ते समाजगौरव पुरस्कार मिळालेला आहे. तसेच Kolhapur दक्षिण पत्रकार असोसिएशनच्या वतीने सुद्धा मला आदर्श सामाजिक कार्यकर्ता हा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच राजर्षी शाहू जयंती जन्मशताब्दी दिनाच्या निमित्तही मला समाजसेवा पुरस्कार वसंतराव मुळीक साहेबांच्या हस्ते मिळालेला आहे.
अरे वा, जेव्हा आपण सामाजिक कार्य करत असतो किंवा चांगले उपक्रम राबवत असतो तेव्हा त्याची दखल घेऊन आपल्याला जेव्हा पुरस्कार मिळतात तर त्यांनी आपल्याला आणखी प्रेरणा मिळत असते की अजून चांगलं काम करावं. तर मला असं विचारायचं आहे की आता जेव्हा तुम्ही राजकीय कामामध्ये सक्रिय आहात, सामाजिक कार्यामध्ये सुद्धा तुम्ही अनेक विविध उपक्रम राबवताय तुम्ही सांगितलं, तर हे सारं करत असताना तुम्हाला या सर्वामध्ये कोणाचं मार्गदर्शन लाभतंय आणि त्याचबरोबर समाजाचं सहकार्य तुम्हाला कसं मिळतं यामध्ये?
ह्या कामात मला माझे पती विजयकुमार मठपती, माझे भाऊ जनार्दन जंगम बापा, परत माझे भाचे अभिजित जंगम यांचं तरी साथ आहेच, त्याखेरीज एवढं करणं शक्यच नाही. पण मला राजकीय म्हणाल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार गटाचे Kolhapur जिल्हाध्यक्ष आदरणीय VB Patil साहेब, शहर अध्यक्ष आदरणीय RK Pawar साहेब यांचे मार्गदर्शन मिळते. तसेच मी समाजाप्रती काम करत असताना मला महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष व Kolhapur जिल्हा जंगम समाजाचे अध्यक्ष आदरणीय अशोकअण्णा स्वामी साहेब यांचे मार्गदर्शन लाभते. अगोदर मी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी सांगली जिल्हा निरीक्षक काम केलं. तर माझी ही निवड मुश्रीफ साहेबांनीच केलेली होती. तर मला त्यावेळेला महाराष्ट्र राज्य निरीक्षक आदरणीय दिलीप तात्या पाटील साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं. दिलीप तात्या पाटील साहेब हे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक व महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशा विविध ठिकाणी कार्यरत होते. तर त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं प्रोत्साहन मला नेहमीच असतं.
अच्छा. आणि मग जेव्हा आपण समाजासाठी काम करत असतो तर तेव्हा समाजाची सुद्धा साथ बऱ्याचदा आपल्याला गरजेची असते की काही उपक्रम असे असतात की फक्त आपण आपल्या पातळीवर नाही राबवू शकत, सहकार्य सुद्धा अपेक्षित असतं. तर तेव्हा तुम्हाला काय अनुभव आले?
नाही, अनुभव तसे म्हटले तर आम्ही नेहमी समाजासोबतच असतो, सुखदुःखात नेहमी सोबतच असतो. त्यामुळे शक्यतो कोणाचं डावलत नाही आहे. आमच्यावर विश्वास ठेवून सगळे आमच्यावर येतच असतात, असं कोणी नाही करत. आणि पक्षाशी काय देणं घेणं नाही, आम्ही नेहमीच काम करतच असतो. त्यामुळे केवळ ह्या पक्षाचा म्हणून कोणी आम्हाला धिकारत नाही. लोक सगळे आम्हाला म्हणजे आमच्याशी सहमत असतात.
जेव्हा काम करत राहणं आणि काम करण्याची इच्छा ठेवणं हे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. तर कोल्हापूरकर सातत्याने तुमची महिलांविषयीची तळमळ बघत आलेले आहेत, त्यांच्यासाठीचं काम बघत आलेले आहेत. तर मला असं विचारायचं आहे की इथून पुढे भविष्यात तुम्ही महिलांसाठी कोणते उपक्रम राबवणार आहात?
महिलांच्यासाठी उपक्रम म्हणाल तर मला लोणची पापड या व्यवसायाच्या पुढे जाऊन वेगळं काहीतरी एखादं म्हणजे वेगळं काहीतरी करायचं अशी माझी फार इच्छा आहे आणि माझे तसे प्रयत्नही चालू आहेत.
अच्छा. आता थोडासा वेगळा प्रश्न मी विचारते. सध्या महिलांवरील अत्याचाराच्या घटना खूप वाढत आहेत, त्याच्यामध्ये लहान मुली सुद्धा आहेत की ज्या अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तर एक महिला म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण त्याच्याकडे कसं बघता?
निषेध करते या गोष्टीचं मी, कारण मुलगी शिकवा मुलगी वाचवा, मुलगी शिकली पण मुलगी वाचली का? आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही जिजाऊंच्या लेकी खरोखरच सुरक्षित आहोत का? ज्या मुलींच्यावर, ज्या महिलांच्यावर हे अत्याचार झालेत त्यांचं भवितव्य काय? त्यांच्या घरच्या लोकांचं, त्यांच्या आईवडिलांचं, ते कोणत्या मनस्थितीत असतील? समाज त्यांच्याकडं कोणत्या दृष्टीने बघत असेल? आणि किती दिवस आम्ही हे कॅन्डल मोर्चे काढायचे आहेत? तेव्हा खूप चीड आहे, खूप राग आहे या गोष्टीचा, निषेध करते या गोष्टीचा मी.
मग असं घटना घडू नयेत यासाठी आपण काय मार्गदर्शन कराल? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मार्गदर्शन करेन, पण आता हे ते बोलणं थोडंसं योग्य वाटत नाही. तुम्ही ज्या वेळेला सोयीचं राजकारण करता त्यावेळेस सगळे नियम धाब्यावर बसवून तुम्ही निर्णय घेता, पण अशा घटना करायच्या वेळी, आरोपींना शिक्षा द्यायच्या वेळेसच कायद्याचं उल्लंघन होतं का?
असं मला म्हणायचं आहे. तेव्हा तुम्ही कायद्याची थोडीफार म्हणजे मदत घेऊनच पण लगेच निर्णय द्यावा या गोष्टीवर, म्हणजे पुढच्या माणसाला त्याची भीती राहील, परत अशी घटना होणार नाही.
बरोबर, हे आपलं म्हणणे स्वागतार्ह आहे. प्रशासन त्या त्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतच असते, पण या घटनांना अटकाव होण्याच्या दृष्टीने समाजातून कोणत्या पद्धतीचे प्रयत्न व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
समाजातून प्रयत्न म्हणाल तर प्रयत्न जो तो करतच असतो ना, पण हे कुठंतरी थांबायलाच पाहिजे ना, वरच्या पातळीवरती ह्याचा काहीतरी निर्णय व्हायलाच पाहिजे. आरोपींनाच अशा घटना घडू नयेत म्हणून त्यांनाच वचक काहीतरी बसण्याजोगं त्यांनीच काहीतरी कायदे नियम करायला पाहिजेत.
अच्छा, आता आपण एवढ्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगले आणि वाईट प्रसंग असे दोन्ही अनुभवांना सामोरं जात असतं, तर आपल्या प्रेक्षकांशी सांगावा असा एखादा अनुभव तुम्ही काय सांगाल?
नाही, मला वाईट अनुभव म्हणाल तर माझ्या पक्षाच्या बाबतीतच आहे. जेव्हा मी पक्षाची ध्येय धोरणे घेऊन किंवा पक्षानं काय काम केलं, पक्ष काय काम करणार आहे हे लोकांच्या समोर घेऊन जात असतो, तेव्हा वरिष्ठांच्यामध्ये जर अंतर्गत वाद असतील तर त्यावेळेस खूप वाईट वाटतं. आणि चांगला प्रसंग म्हणाल तर जेव्हा एखादी आपत्ती ओढवते किंवा एखाद्या महिलेवर अत्याचार होतो किंवा स्थानिक लेवलला रस्त्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, तो मांडण्यासाठी आम्ही राजकारणाविरहित सर्व पक्ष एकत्र येतो व तो प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो किंवा मार्गी लावतो, तेव्हा ती घटना फार छान वाटते, आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
अच्छा, आता आपण राजकीय गोष्टीचा उल्लेख केला म्हणून आपण एका पक्षामध्ये सक्रिय आहात, तर भविष्यामध्ये आपले काय विचार आहेत, काय ध्येय आहेत किंवा पक्षाकडून प्रशासनासाठी आपला काय संदेश आहे किंवा काय प्रयत्न तुम्ही कराल Kolhapur साठी?
नाही, वैयक्तिक मी माझ्या पक्षाबद्दल बोलीन की म्हणजे असं म्हणजे मी ज्या पक्षात काम करते त्याच्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली महिलांचं संघटन वाढवणं, महिलांना कायमस्वरूपी काम देणं व महिलांना सबला बनवणं हे उद्दिष्ट राहील.
मॅडम, आता नुकतीच गांधी जयंती होऊन गेली, तर त्याला जोडून मला असं विचारायचं आहे की गांधी जयंती म्हणा किंवा आपण अनेक अशा जयंती पुण्यतिथी साजऱ्या करत असतो, फोटो पूजन करतो, बऱ्याचदा तर सार्वजनिक सुट्टी असते, तर महापुरुष जे आहेत त्यांनी खूप मोठं कार्य करून ठेवलेलं आहे, तर ते फक्त सुट्ट्यांपुरतं किंवा फोटो पूजनापुरतं मर्यादित न राहता त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत, तर त्या दृष्टीने आपण काय प्रयत्न करता?
महापुरुषांचं आम्ही केवळ फोटोपूजन करत नाही आहे, तर त्यांचे विचार घरोघरी पोचवण्यासाठी आम्ही 100-200 लोकांना असे एकत्र जमवून व्याख्यान देणं, त्यांच्या मी सावित्री बोलते सारखी पुस्तकं वाटप करणं, स्वच्छता अभियान राबवणं, तसेच गरीब मुलांना कपडे वाटप करणं, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणं, असे बरेच उपक्रम घेत असतो.
मॅडम, आपण सर्वजण खूप आनंदात दिवाळी साजरी करतो. फराळ, फटाके, नवीन कपडे हे सगळं असतंच आपल्याकडे, रेलचेल असते सर्व गोष्टींची. पण समाजात अनेक घटक असे आहेत की जे दिवाळी साजरी करू शकत नाहीत, तर आपल्या संस्कृती फाउंडेशनतर्फे यासाठी काही प्रयत्न केले जातात का?
हो, नेहमीच आम्ही वर्षाला संस्कृती फाउंडेशनतर्फे आमची दिवाळी खेडेपाडे अशा जिथं कोणत्याही सुविधा नाहीत अशा गोरगरीब मुलांच्या बरोबरच आम्ही साजरी करतो. त्यांना नवीन कपडे देणे, फटाके देणे, फराळाचं देणे आणि त्यांच्या जे चेहऱ्यावर आनंद मिळतो ते खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली असं आम्हाला वाटतं.
आज या मुलाखतीच्या निमित्ताने आपण संवाद साधतो आहोत, तर आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि विशेष करून माता भगिनींना आपण काय संदेश द्याल?
माता भगिनींना संदेश असा देईन की आता आपण थांबायची वेळ नाही, आपण काहीतरी करून दाखवायचे, बस झालं आता ते बाकी अगोदरचं सगळं. तर वाली शोधण्यापेक्षा स्वतःच नेतृत्व करून आपण स्वतःच तो निर्णय घ्यायला शिका, हे सांगेन मी सगळ्यांना.
अतिशय चांगला मॅडमनी संदेश दिलेला आहे की कोणीतरी आपल्याला आधार देईल, वाली मिळेल, यापेक्षा आपण स्वतः एक पाऊल पुढे टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि प्रेक्षकांशी संवाद साधलात, त्याबद्दल Channel B तर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, नमस्कार.